नमस्कार मंडळी, तुम्ही कधी विचार केला आहे का की तुमचं मूत्राशय पूर्णपणे भरलेलं नसतानाही रात्री 2 किंवा 3 वाजता तुम्हाला वारंवार जाग का येते? ही एक लहान गोष्ट वाटू शकते, पण भारतातील अनेक अनुभवी ज्येष्ठांसाठी या नकळत झालेल्या चुकीमुळे त्यांची शांत झोप रात्रीच्या संघर्षात बदललेली आहे. दिवसभराच्या थकव्यानंतर तुम्ही आराम करायच्या आशेने झोपता, पण शरीर आराम करू लागताच पुन्हा लघवीला जाण्याची तीव्र इच्छा, पुन्हा पुन्हा. मग मन थकून जातं, पाय जड वाटतात आणि सकाळी एक गरम कप चहा देखील पूर्वीसारखं ताजेतवानं ऊर्जा देत नाही. पण एक आशेची बातमी आहे, यावर एक चांगला उपाय आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पाणी पिण्याचा योग्य मार्ग दाखवणार आहे. अनुभवी मूत्ररोग तज्ज्ञांनी सांगितलेली रहस्य वापरून तुमच्या रात्री पुन्हा शांत कशा होतील हे मी सांगेन. सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात आणि आता तुमच्याकडे किती वाजले आहेत हे मला जाणून घ्यायला आवडेल. कृपया खालील कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमच्या दिवसातील एक छोटासा क्षण देखील माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली तर कृपया सबस्क्राईब बटन दाबा, जेणेकरून तुम्ही पुढील साधी पण आयुष्य बदलून टाकणारी टीप कधीही चुकवणार नाही. 55 वर्षानंतर भारतातील अनेक ज्येष्ठांना रात्रीच्या झोपेत हळूहळू एक विचित्र बदल जाणवू लागतो. रात्रीच्या जेवणानंतर तुम्हाला शांत झोप लागेल असं वाटून तुम्ही झोपता, पण त्याऐवजी दर काही तासांनी तुम्हाला बाथरूमला जाण्याची एक ओळखीची तीव्र इच्छा होते. कधी कधी हे फक्त एकदाच होतं, पण अनेकदा रात्री 2 किंवा 3 वेळा असं घडतं. तुम्हाला वाटू शकतं की हे सामान्य आहे, फक्त वाढत्या वयाचा एक भाग आहे. पण सत्य हे आहे की शरीरात काहीतरी खोलवर घडत आहे आणि एकदा तुम्हाला ते समजले की तुम्हाला आराम मिळू शकतो. आपण जसजसे मोठे होतो तसतसे आपले शरीर रात्रीच्या वेळी वेसोप्रेसिन नावाचे संप्रेरक म्हणजेच हार्मोन कमी प्रमाणात तयार करते. हे संप्रेरक आपण झोपेत असताना मूत्रपिंडांना मूत्र उत्पादन कमी करण्यास मदत करते, ज्यामुळे आपल्याला कोणत्याही व्यत्ययाशिवाय आराम करता येतो. जेव्हा व्हॅसोप्रेसिनची पातळी कमी होते तेव्हा मूत्रपिंड रात्रीच्या वेळीही त्याच वेगाने द्रवपदार्थ गाळत राहतात. परिणामी जास्त मूत्र तयार होते आणि मूत्राशय लवकर भरते, ज्यामुळे शरीर खऱ्या अर्थाने जागे होण्यापूर्वीच तुमची झोप मोडते. यासोबतच मूत्रपिंड स्वतःच थोडे कमी कार्यक्षम होतात. हा कोणताही रोग नाही. शरीर कालांतराने नैसर्गिकरित्या जुळवून घेण्याचा हा एक साधा मार्ग आहे. गाळण्याची प्रक्रिया हळू होते आणि द्रवाचे संतुलन साधण्यासाठी जास्त वेळ लागतो. याचा अर्थ असा की जरी तुम्ही पूर्वीसारखेच पाणी पित असाल तरी तुमचे शरीर ते पूर्वीसारख्याच हळूवार गतीने प्रक्रिया करू शकत नाही. आता आणखी एक गोष्ट विचारात घेऊया. मूत्राशय अधिक संवेदनशील होते. तुमच्या तरुणपणी मूत्राशय तीव्र इच्छा जाणवण्यापूर्वी 400 ते 500 मिलीलिटर मूत्र साठवू शकत होते, पण 60 वर्षानंतर सुमारे 150 मिलीलिटर, जवळपास अर्धा ग्लास जमा झाल्यावरही ते सिग्नल पाठवू शकते आणि अनेकदा तो सिग्नल तुमच्या मेंदूपर्यंत पोहोचला की मन शांत राहू शकत नाही.
मी तुम्हाला पुण्यामधील राघवजींबद्दल सांगते. अनेक वर्षांपासून त्यांना वाटत होते की रात्री दोनदा जाग येणे हे त्यांच्या वाढत्या वयामुळेच आहे. त्यांनी पाणी पिणं कमी केलं, झोपेच्या गोळ्या घेतल्या, पण काही फरक पडला नाही. जेव्हा त्यांना अखेर कळलं की त्यांच्या मूत्राशयाच्या नसा फक्त अधिक संवेदनशील झाल्या आहेत, खराब झालेल्या नाहीत, तेव्हा त्यांना खूप दिलासा मिळाला. आणि फक्त काही बदल, पाणी पिण्याच्या वेळेत आणि झोपण्याच्या स्थितीत केल्यावर त्यांना पुन्हा शांत झोप येऊ लागली. म्हणून प्रिय मित्रांनो, हे फक्त वय नाही, आपले शरीर आपल्याशी नवीन मार्गाने बोलण्याचा हा एक मार्ग आहे. आणि एकदा आपण ऐकले की उपचार हळूहळू भीतीशिवाय सुरू होऊ शकतात. आता पाहूया पाणी पिण्याची चुकीची वेळ. भारतातील अनेक घरांमध्ये ज्येष्ठ नागरिक भरपूर पाणी पिणं नेहमीच एक निरोगी सवय मानतात. आणि हो, पाणी हे जीवन आहेच, पण आपण ते कधी पितो, विशेषतः 60 वर्षांनंतर, यावर आपल्या रात्री किती शांत असतील हे अवलंबून असतं. तुम्ही योग्य प्रमाणात पाणी पित असाल, पण जर तुम्ही ते चुकीच्या वेळी पित असाल तर तुमचे मूत्राशय तुम्हाला शांतपणे झोपू देणार नाही. सर्वात सामान्य चुकांपैकी एक म्हणजे संध्याकाळी 6 किंवा 7 नंतर मोठ्या प्रमाणात पाणी पिणे. यावेळी मूत्रपिंड नैसर्गिकरित्या विश्रांतीसाठी हळू होतात, पण जेव्हा तुम्ही संध्याकाळी तुमच्या शरीरात जास्त द्रव भरता तेव्हा तुमच्या मूत्रपिंडांना रात्रभर जास्त काम करण्यास भाग पडले जाते. तुमचे शरीर झोपू इच्छित असतानाही ते गाळणे आणि मूत्राशयात मूत्र ढकलणे सुरू ठेवतात. म्हणूनच ते ज्येष्ठ रात्रीच्या जेवणासोबत किंवा नंतर 1 किंवा 2 ग्लास पाणी पितात. त्यांना अनेकदा रात्री 1 किंवा 3 वाजता अशी तीव्र इच्छा होऊन जाग येते जी दुर्लक्ष करणे अशक्य वाटते. मग संध्याकाळी उशिरा चहा, दूध किंवा सूप पिण्याची सवय असते. अनेकांसाठी हा एक आरामदायी क्षण असतो, झोपण्यापूर्वी एक गरम कप मसाला चहा किंवा हलके डाळ सूप. पण आपण हे विसरतो की हे सर्व द्रव पदार्थ आहेत. आलेयुक्त चहा, हळदीचे दूध किंवा पातळ वरण असो, हे सर्व तुमच्या एकूण द्रव पदार्थांच्या सेवनात समाविष्ट होतात आणि सूर्यास्तानंतर सेवन केल्यास ते हळूहळू मूत्राशयात जमा होतात. परिणाम समान असतो: झोप मोडणे, सकाळी थकवा जाणवणे आणि कधी कधी खराब विश्रांतीमुळे पायांमध्ये वेदना किंवा डोके सुन्न झाल्यासारखे वाटणे. आणखी एक नकळत सवय म्हणजे झोपण्यापूर्वी फक्त खात्रीसाठी बाथरूमला जाणे. हे तार्किक आणि जबाबदार वाटते, पण जेव्हा तुम्ही मूत्राशय भरलेलं नसतानाही ते रिकामं करायला भाग पाडता तेव्हा आतील नसांना चुकीचा संदेश मिळायला लागतो. कालांतराने तुमचे मूत्राशय फक्त 1/3 भरलेले असतानाही ते भरलेलं असल्याचे जाणवू लागतं. याला मूत्राशयाचे अतिप्रशिक्षण म्हणतात आणि यामुळे खोट्या इच्छा निर्माण होतात, ज्यामुळे रात्री तुम्हाला जाग येते, जरी आज जास्त मूत्र नसले तरी. आता आणखी एका महत्त्वाच्या पण अनेकदा दुर्लक्ष केलेल्या मुद्द्याबद्दल बोलूया: दिवसभरात पाणी समान रीतीने न विभागणे. काही ज्येष्ठ सकाळी आणि दुपारी थोडंच पाणी पितात आणि नंतर संध्याकाळी जास्त पाणी पिण्याची आठवण होते.
यामुळे चुकीच्या वेळी मूत्रपिंडावर ताण येतो. आदर्शपणे तुमच्या पाण्याचा बहुतेक भाग सूर्योदय आणि संध्याकाळी 4 वाजेपर्यंत सेवन केला पाहिजे. त्यानंतर हळूहळू सेवन कमी करा आणि शरीराला विश्रांतीसाठी तयार होऊ द्या. शेवटी पाण्याचे तापमान देखील महत्त्वाचं आहे. फ्रीजमधून खूप थंड पाणी पिणे, विशेषतः संध्याकाळी, मूत्राशयाच्या आतल्या आवरणाला त्रास देऊ शकते. यामुळे नसा अधिक संवेदनशील होतात, विशेषतः वृद्ध व्यक्तींमध्ये, ज्यांची पचनशक्ती आधीच मंद असते. कोमट किंवा सामान्य तापमानाचे पाणी पोट आणि मूत्राशयासाठी खूप सौम्य असते, विशेषतः सूर्यास्तानंतर. मी तुम्हाला पुण्याच्या सुशीला मावशींची गोष्ट सांगते. त्या 72 वर्षांच्या आहेत आणि जवळजवळ 2 वर्षांपासून त्यांना झोप न लागण्याचा त्रास होतो. दर रात्री सुमारे 2:30 वाजता त्या बाथरूमला जाण्यासाठी उठत असतात. जरी त्यांनी कमी पाणी प्यायले तरी. त्यांना वाटले की हे फक्त वयामुळे आहे. पण मग त्यांनी मला सांगितले की मी नेहमी रात्री 9 वाजता आलेयुक्त चहा पिते, मला त्यामुळे शांत वाटते. मी त्यांना हळुवारपणे समजावून सांगितले की आलेयुक्त असले तरी इतक्या उशिरा चहा घेतल्याने झोपण्यापूर्वी शरीरात द्रव पदार्थ वाढतो. म्हणून त्यांनी एक बदल केला. त्यांनी त्यांचा चहा संध्याकाळी 6 वाजता घेतला आणि झोपण्यापूर्वी फक्त 2 घोट कोमट पाणी प्यायल्या. एका आठवड्यातच त्यांना 5 ते 6 तास सलग झोप येऊ लागली. त्यांच्या डोळ्यात पुन्हा चमक आली आणि त्या म्हणाल्या, पाणी असं वागू शकतं हे मला कधीच माहीत नव्हतं. प्रिय श्रोत्यांनो, या लहान चुका तुमची चूक नाहीत. वय वाढल्यावर आपल्या सवयी कशा जुळवून घ्यायच्या हे कोणीही आपल्याला शिकवत नाही. पण आता तुम्हाला माहीत आहे, तर तुम्ही तुमच्या रात्री हळूहळू शहाणपणाने एका वेळी एका ग्लासाने परत मिळवू शकता. पुढे पाहूया पाणी पिण्याची योग्य वेळ आणि प्रमाण. भारतातील अनेक घरांमध्ये ज्येष्ठ त्यांच्या दिवसांची सुरुवात गरम चहाच्या कपाने करतात, पण अनेकदा सकाळी पुरेसं पाणी प्यायला विसरतात. मग संध्याकाळ जसजशी जवळ येते त्यांना अचानक आठवतं आणि संध्याकाळी 6 नंतर 2 किंवा 3 ग्लास पाणी पिऊन भरून काढण्याचा प्रयत्न करतात आणि न कळतपणे ते स्वतःला रात्रीची तुटलेली झोप, थकलेले डोळे आणि बेचैन विचारांसाठी तयार करतात. पण जर मी तुम्हाला सांगितले की तुम्ही पाणी कधी पिता, ते किती पाणी पिता या इतकंच महत्त्वाचं असू शकतं, तर आपण जसजसे मोठे होतो तसतसे आपले मूत्रपिंड आणि मूत्राशय वेळेनुसार अधिक संवेदनशील होतात. दिवसाच्या वेळी शरीर सक्रिय असते, चयापचय जलद असते, हृदय अधिक ऊर्जेने रक्तपंप करते, मूत्रपिंड द्रव पदार्थ अधिक चांगल्या प्रकारे गाळू आणि संतुलित करू शकतात. म्हणूनच जगभरातील मूत्ररोग तज्ज्ञ, ज्यात भारतातील अनेक आदरणीय डॉक्टरांचा समावेश आहे, असे सुचवतात की ज्येष्ठांनी त्यांचे बहुतेक पाणी सकाळी 6 ते संध्याकाळी 4 या वेळेत प्यावे. ही वेळ तुमच्या शरीराला द्रव पदार्थांवर हळुवारपणे प्रक्रिया करण्यासाठी पुरेसा वेळ देते.
ज्यामुळे सूर्यास्तापूर्वी तुमचे मूत्राशय पूर्णपणे रिकामे होते. हे सूज कमी करण्यास, पचनास मदत करते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचे शरीर झोपेची तयारी करत असताना मूत्राशयाला शांत ठेवते. आदर्शपणे तुम्ही सकाळी हळूहळू पाणी प्यावे. नाश्त्याच्या आसपास, दुपारच्या जेवणापूर्वी आणि दुपारच्या जेवणासोबत थोडे जास्त प्रमाणात. पण एकदा घड्याळात संध्याकाळचे 5 वाजले की पाणी पिण्याचे प्रमाण कमी करण्याची वेळ येते. याचा अर्थ असा नाही की तुम्ही संध्याकाळी पूर्णपणे पाणी पिणे टाळले पाहिजे. ते निरोगी असणार नाही. त्याऐवजी झोपण्यापूर्वी दिवे मंद करण्यासारखा विचार करा. संध्याकाळी 5 ते 7 या वेळेत हळूहळू कमी करत जा. फक्त तहान लागल्यास घोट घोट घ्या आणि रात्री 7:30 नंतर डॉक्टरांनी अन्यथा सल्ला दिला नसल्यास 150 मिलीलिटरपेक्षा जास्त पाणी पिणे टाळा. जवळपास एक छोटा स्टीलचा ग्लास. आता तुम्हाला आश्चर्य वाटेल की जर मी रात्री औषधे घेत असेल तर काय? अनेक ज्येष्ठांना रक्तदाब, मधुमेह किंवा सांधेदुखीसाठी गोळ्या दिल्या जातात आणि हो, यासाठी पाणी लागतेच. अशा परिस्थितीमध्ये सर्वोत्तम उपाय म्हणजे काही घोट पाण्यासोबत औषधं घेणे. सहज गिळण्यासाठी पुरेसे, पण आवश्यकतेपेक्षा जास्त नाही. आणि जर तुम्हाला तुमच्या औषधामुळे तहान लागत असेल तर एकाच वेळी पूर्ण ग्लास घेण्याऐवजी दर काही मिनिटांनी एक चमचा सामान्य तापमानाचे पाणी पिण्याचा प्रयत्न करा. अनेक ज्येष्ठांमध्ये आणखी एक सवय असते, ती म्हणजे झोपण्यापूर्वी फक्त खात्रीसाठी पाणी पिणे. तुम्ही विचार करता, थोडे पाणी पिऊन घेतो म्हणजे रात्री तहान लागणार नाही. पण ही सवय जरी चांगल्या हेतूने असली तरी अनेकदा रात्री 2 वाजता तुमची झोप मोडण्याचे कारण ठरते. त्याऐवजी काहीतरी वेगळं करून बघा. झोपण्यापूर्वी 5 मिनिटे शांत बसा. एक हात छातीवर आणि दुसरा पोटावर ठेवा. नाकातून खोल हळू श्वास घ्या, तोंडातून बाहेर सोडा. यामुळे तुमची मज्जासंस्था शांत होते आणि मूत्राशयातून येणारे खोटे सिग्नल कमी होतात. तुम्ही पोटाच्या खालच्या भागाला घड्याळाच्या काट्याच्या दिशेने हळुवारपणे मालिश देखील करू शकता, ज्यामुळे पोटाचा भाग शांत होईल. मी तुम्हाला सोलापूरच्या नागेश काकांची गोष्ट सांगते. ते 70 वर्षांचे आहे. ते रात्री 7 ते 9 या वेळेत जवळजवळ 1 लिटर पाणी प्यायचे. त्यांना वाटायचे की यामुळे त्यांचे शरीर साफ होईल आणि रात्रभर डिटॉक्स होण्यास मदत होईल. पण त्यांना त्याची किंमत 3 वेळा रात्री बाथरूमला जावे लागून आणि सकाळी जड आणि मंद वाटून चुकवावी लागली. जेव्हा त्यांनी आपली दिनचर्या बदलली, त्यांच्या एकूण पाण्याचा 70% भाग दुपारी 3 पूर्वी पिऊन घेतला आणि रात्रीचे सेवन हे रात्री 10:30 वाजता फक्त एक लहान ग्लासापर्यंत मर्यादित केले, तेव्हा त्यांना आश्चर्यकारक फरक जाणवला. 2 आठवड्यानंतर त्यांना रात्री फक्त एकदा जाग येत होती आणि एका महिन्यात ते रात्री 10 सकाळी 5 वाजेपर्यंत कोणत्याही व्यत्ययाशिवाय झोपत होते.
आदरणीय मंडळीनो, उपाय कमी पिण्यात नाही, तो लवकर पिण्यात आहे. तुमच्या शरीराला योग्य वेळ देऊन तुम्ही तुमच्या अवयवांना शांतपणे आणि योग्य तालात काम करण्याची परवानगी देता आणि यामुळे तुमच्या मनाला अखंड विश्रांतीची देणगी मिळते. भारतातील अनेक घरांमध्ये रात्रीचे जेवण हे केवळ एक जेवण नाही, दिवसभराचे काम संपल्यानंतर प्रियजनांसोबत घालवलेला हा एक शांत, आरामदायी क्षण असतो. पण जसजसे आपण मोठे होतो तसतसे आपण संध्याकाळी काय खातो आणि त्याहूनही महत्त्वाचे म्हणजे कधी खातो हे आपल्या रात्रीची झोप किती चांगली असेल हे ठरवू शकते. 60 वर्षानंतर शरीर काही विशिष्ट पदार्थांना अधिक संवेदनशील होते, विशेषतः जे आपल्या पचन, हायड्रेशन आणि मूत्राशयाच्या कार्यावर परिणाम करतात. उदाहरणार्थ डाळ, सूप किंवा पातळ वरण यांसारखे पाणीदार पदार्थ घेऊया. हे हलके आणि पचायला सोपे वाटू शकतात आणि ते आहेतही, पण फक्त योग्य वेळी सेवन केल्यास. झोपण्यापूर्वी सेवन केल्यास ते द्रव पदार्थांचे छुपे स्तोत्र म्हणून काम करतात. हळूहळू मूत्राशय भरतात. तुम्हाला सुरुवातीला ते जाणवणार नाही, पण झोपल्यानंतर काही तासांत तुमचे मूत्राशय हळूहळू तुम्हाला इशारा देऊ लागते. मग ते तुम्हाला पूर्णपणे जागे करेपर्यंत आग्रह धरते. आणि मग आरामदायक संध्याकाळची पेये आहेत, जसे की हर्बल चहा, हळदीचे दूध किंवा दुधासोबतचा एक छोटा कप कॉफी. हे तुम्हाला काही काळ आराम करण्यास मदत करू शकतात, पण त्यांच्यातील पाण्याचे प्रमाण तुमच्या रात्रीच्या द्रव पदार्थांच्या भागात पटकन वाढ करते. ग्रीन टी किंवा मसाला चहा यांसारखी पेय सौम्य मूत्रवर्धक म्हणूनही काम करतात, म्हणजे ते तुमच्या मूत्रपिंडांना जास्त मूत्र तयार करण्यास प्रोत्साहित करतात. ज्येष्ठांसाठी हे एक शांत चक्र बनते. तुम्ही शांत वाटण्यासाठी पिता, पण शरीर आराम करत असतानाच तुम्हाला जाग येते. काही फळे आणि भाज्यांसाठीही काळजीपूर्वक वेळेचे नियोजन आवश्यक आहे. कच्ची काकडी, टोमॅटोचे तुकडे, टरबूज आणि अगदी संत्र्याचा रस निरोगी वाटू शकतात आणि ते आहेतही, पण फक्त सूर्यास्तापूर्वी. यामध्ये पाणी आणि नैसर्गिक आम्ल भरपूर असतात, ज्यामुळे वृद्ध व्यक्तींमध्ये मूत्राशयाची संवेदनशीलता वाढते. अनेक ज्येष्ठांना याचं सेवन केल्यावर, विशेषतः रात्रीच्या जेवणासोबत किंवा संध्याकाळी हलका नाश्ता म्हणून घेतल्यास अचानक लघवीची तीव्र इच्छा जाणवते. मी तुम्हाला अगदी अहमदनगरच्या राजेशभाईंबद्दल सांगते. ते 60 वर्षांचे आहेत आणि त्यांना दररोज रात्री टोमॅटो, काकडी आणि लिंबाच्या ड्रेसिंगने भरलेले मोठे कच्चे सॅलड खायला आवडायचे. त्यांना वाटत होतं की ते योग्य गोष्ट करत आहेत, पण दर रात्री त्यांना 2 किंवा 3 वेळा बाथरूमला जाण्यासाठी उठावे लागत असे. त्यांनी वाफवलेल्या भाज्या खायला सुरुवात केली आणि त्यांचे सॅलड दुपारच्या जेवणात घेतले, तेव्हाच त्यांना फरक जाणवला. एका आठवड्यातच ते कोणत्याही औषधाशिवाय, पाणी पिण्याच्या प्रमाणामध्ये कोणताही बदल न करता सलग 6 तास झोपू लागले. फक्त एक साधा बदल. आणखी एक छुपा गुन्हेगार म्हणजे खारट पदार्थ. रात्री तळलेले पापड, लोणची किंवा जास्त मसालेदार भाज्या खाल्ल्याने तहान वाढते.
तुम्हाला रात्रीच्या जेवणानंतर आणि पुन्हा झोपण्यापूर्वी जास्त पाणी पिण्याची गरज वाटते. हे अतिरिक्त द्रव वाढत्या वयाच्या मूत्रपिंडासह आणि संवेदनशील मूत्राशयासह रात्रीच्या वेळी लघवीला जाणे जवळजवळ अपरिहार्य बनवते. म्हणून मंडळीनो, हे तुमच्या आवडत्या पदार्थांचा त्याग करण्याबद्दल नाही, हे शरीराच्या बदलत्या तालाचा आदर करण्याबद्दल आहे. या वस्तू दिवसा लवकर खाण्यासाठी बदलून आणि रात्री हलके सौम्य जेवण निवडून तुम्ही तुमच्या शरीराला आराम करण्याची परवानगी देता. आणि जेव्हा शरीर आराम करते तेव्हा मनही शांत होते आणि जेव्हा मन शांत असते तेव्हा झोप जुन्या मित्राप्रमाणे हळुवारपणे, शांतपणे आणि आरोग्यदायी येते. कधी कधी शरीराला औषधाची नव्हे तर काळजी आणि संयमाने केलेल्या लहान सवयींच्या बदलांची आवश्यकता असते, विशेषतः रात्रीच्या वेळी लघवीला जाण्याच्या बाबतीत. भारतातील अनेक ज्येष्ठांना हे काहीतरी वयानुसार स्वीकारायलाच लागणार आहे असे वाटून असहाय्य वाटतं. पण सत्य हे आहे की काही सौम्य जीवनशैलीतील बदल शांत दिलासा देऊ शकतात, दबावाने नाही तर शरीराच्या नैसर्गिक तालाचा आदर करून. आपण अगदी साध्या गोष्टीपासून सुरुवात करूया. सकाळची हालचाल. 60 वर्षानंतर आपले रक्ताभिसरण मंद होते आणि दिवसा पायांमध्ये द्रव जमा होण्याची प्रवृत्ती असते. ही लपलेली सूज अनेकदा दिसत नाही, पण रात्री जेव्हा तुम्ही झोपता तेव्हा ते द्रव परत हृदय आणि मूत्रपिंडांकडे जाते, ज्यामुळे मूत्र उत्पादन वाढते, नेमके तेव्हा जेव्हा तुमच्या शरीराला विश्रांती हवी असते. सकाळी उन्हात थोडी चालणे, हात ताणणे किंवा खुर्चीवर बसून हलके पायाचे व्यायाम करणे यामुळे तुमच्या शरीराला हे द्रव लवकर बाहेर काढण्यास मदत होते. यामुळे सूर्यास्तानंतर तुमच्या मूत्रपिंडावर कमी भार पडतो आणि तुमची झोप अधिक शांत होते. मग तुम्ही कसे झोपता हे महत्त्वाचं आहे. भारतातील अनेक ज्येष्ठ उशा किंवा जड गाद्या वापरून पाठीवर झोपतात, पण डॉक्टर आता सुचवतात की डाव्या कुशीवर डोक्याखाली एक मऊ उशी आणि गुडघ्यांमध्ये दुसरी उशी घेऊन झोपल्यास मूत्राशयावरील दाब कमी होऊ शकतो. ही स्थिती पचन आणि रक्तप्रवाह देखील सुधारते, ज्यामुळे तुमच्या अवयवांना मेंदूला खोटे सिग्नल न पाठवता आराम करण्यास मदत होते. हा एक छोटासा बदल आहे, पण अनेकांना एका आठवड्यातच मोठा फरक जाणवला आहे. आता आपण रात्रीचे कपडे आणि खोलीच्या तापमानाबद्दल बोलूया. आपले ज्येष्ठ नागरिक उबदारपणा म्हणजे सुरक्षितता या विश्वासाने वाढले आहेत, पण आजच्या हवामानात विशेषतः दमट महिन्यामध्ये जाड रात्रीचे कपडे घालणे किंवा जड ब्लँकेटमध्ये गुंडाळणे यामुळे शरीरात उष्णता वाढू शकते. यामुळे घाम येणे, तहान लागणे आणि मूत्रपिंडाच्या कार्यात वाढ होते. त्याऐवजी हलके सुती कपडे घालून झोपा आणि खोली हवेशीर ठेवा. कदाचित फक्त एक पंखा आणि एक पातळ चादर. तुमचे शरीर शांत राहील आणि मूत्राशय शांत राहील. आणि जर तुम्हाला मध्यरात्री जाग आली तर सवयीनुसार बाथरूमकडे धावू नका. एका क्षणासाठी थांबा. स्वतःला हळुवारपणे विचारा, मला खरंच पूर्ण भरल्यासारखं वाटतंय का? जर उत्तर नाही असेल तर शांत राहा. 5 खोल श्वास घ्या आणि आपले पोट आराम करा.
ही सराव तुमच्या मूत्राशयाला खोटे अलार्म न पाठवण्यास शिकवतो. कालांतराने तुमच्या शरीरातील नसांना आठवेल की प्रत्येक सिग्नलचा अर्थ तातडीची गरज नाही. मी तुम्हाला शिमलाच्या लता आजीबद्दल सांगते. त्या 74 वर्षांच्या होत्या आणि त्यांना दररोज रात्री दोनदा जाग येत असे, जरी त्यांचे मूत्राशय जवळजवळ रिकामे असले तरी. पण एकदा त्यांनी कुशीवर झोपायला सुरुवात केली, सुती कपडे घातले आणि खोल श्वास करण्याचा सराव केला, तेव्हा त्यांची झोप सुधारली. त्या मला म्हणाल्या की मी माझे शरीर पुन्हा माझे मित्र झाल्यासारखे वाटत आहे. म्हणून मंडळीनो, चांगली झोप ही ऐशोआरामाची गोष्ट नाही. हा एक हक्क आहे जो तुमच्या शरीराला अजूनही आठवतो. तुम्हाला तुमच्या वयाशी लढण्याची गरज नाही. तुम्हाला फक्त हळुवारपणे ऐकण्याची आणि जुळवून घेण्याची गरज आहे. आणि जेव्हा तुम्ही असे कराल, तेव्हा शरीर अनेकदा अखंड आरोग्यदायी विश्रांतीच्या स्वरूपात शांतपणे धन्यवाद देते. आता पाहूया काही सामान्य गैरसमज आणि सत्य. आपण अनेक गोष्टी आपल्या ज्येष्ठांकडून, शेजाऱ्यांकडून किंवा चांगले हेतू असलेल्या नातेवाईकांकडून ऐकून मोठे होतो आणि कालांतराने यापैकी काही कल्पना आपल्यामध्ये सत्य म्हणून खोलवर रुजतात. पण रात्रीच्या वेळी लघवीला जाण्याच्या बाबतीत काही सामान्य समजुती नकळतपणे चांगल्यापेक्षा जास्त नुकसान करू शकतात. आज आपण यापैकी काही गैरसमज हळुवारपणे दूर करूया, भीतीपोटी नाही तर ज्ञान आणि काळजीने. अनेक ज्येष्ठ नागरिकांमध्ये पहिली समजूत अशी आहे, जर मी दिवसा कमी पाणी प्यायलो तर मला रात्री जाग येणार नाही. सुरुवातीला हे तार्किक वाटतं, पण शरीरात काहीतरी खूप वेगळं घडतं. जेव्हा तुम्ही दिवसा पुरेसं पाणी पित नाही, तेव्हा तुमच्या शरीरात सौम्य निर्जलीकरण होतं. संध्याकाळपर्यंत तुमचे रक्त घट्ट होतं आणि तुमच्या मूत्रपिंडांना जास्त काम करण्यास भाग पाडले जाते. त्यामुळे तुम्ही झोपल्यावरच मूत्राचा एक जोरदार प्रवाह बाहेर पडतो. खरं तर दिवसाच्या पहिल्या अर्ध्या भागात, विशेषतः सकाळी 6 ते दुपारी 3 या वेळेत पाणी प्यायल्याने रात्रीची लघवी कमी होते, वाढवत नाही. दुसरा गैरसमज असा आहे की माझी रात्रीची लघवी फक्त माझ्या प्रोस्टेटमुळे होते. प्रोस्टेटचं आरोग्य महत्त्वाचं असले तरी विशेषतः वृद्ध पुरुषांसाठी ते एकमेव कारण नाही. स्त्रियांनाही याच समस्येचा सामना करावा लागतो. सत्य हे आहे की संवेदनशील मूत्राशय, झोपेच्या पद्धतीतील बदल, उशिरा जेवण आणि द्रवपदार्थ पिण्याची वेळ हे सर्व समान प्रमाणात योगदान देतात. फक्त प्रोस्टेटला दोष दिल्याने इतर साध्या जीवनशैलीतील सुधारणांना विलंब होऊ शकतो, ज्यामुळे आराम मिळू शकतो. आणखी एक सामान्य सवय जी आपण अनेकदा पाहतो ती म्हणजे झोपण्यापूर्वी फक्त खात्रीसाठी बाथरूमला जाणे. जरी तुम्हाला खऱ्या अर्थाने गरज नसली तरी कालांतराने हे तुमच्या मूत्राशयाला खोटे सिग्नल पाठवण्यासाठी प्रशिक्षित करते. तुम्हाला थोड्या प्रमाणात लघवीसाठी जाग येऊ लागते, जी पूर्वी कधीच लक्षात आली नसती. एक चांगला उपाय म्हणजे तुमच्या शरीरावर विश्वास ठेवणे आणि गरज असेल तेव्हा जाणे. आणि शेवटी रात्री 9 वाजता कोमट पाणी पिण्याची जुनी प्रथा आहे, ज्यावर विश्वास आहे की ते यकृत थंड करते किंवा पचनास मदत करते. पण हे रात्रीचे द्रव पदार्थ जरी कोमट आणि आरामदायक असले तरी अजूनही मूत्राशयाचा भार वाढवतात.
जर तुम्हाला गरम पेय आवडत असतील तर ती लवकर, सुमारे संध्याकाळी 6 किंवा 6:30 वाजता घेण्याचा प्रयत्न करा. यामुळे तुमच्या शरीराला फायदा मिळेल आणि नंतर तुमची झोप मोडणार नाही. म्हणून मंडळीनो, ज्ञानाचा अर्थ जुने मार्ग नाकारणे नाही, याचा अर्थ त्यांना जागरूकतेने जुळवून घेणे आहे. तुमचे शरीर अजूनही तुमचे ऐकते. तुम्ही त्याला जितके हळुवारपणे मार्गदर्शन कराल तितकी जास्त शांतता ते परत देईल. कधी कधी मोठे औषध किंवा गुंतागुंतीचा आहार आरोग्यासाठी कारणीभूत नसतो. योग्य वेळी केलेला एक छोटासा शांत बदल पुरेसा असतो. आणि शांत झोपेच्या बाबतीत आपण करू शकणाऱ्या सर्वात सोप्या बदलांपैकी एक म्हणजे पाणी पिण्याची वेळ. तुम्ही काय पिता हे नाही, तर तुम्ही ते कधी पिता. हे खूप लहान वाटू शकते, पण भारतातील अनेक ज्येष्ठांसाठी या एका सवयीने सर्व काही बदललं आहे. मी तुम्हाला अगदी कोल्हापूर मावशींबद्दल सांगते. त्या 70 वर्षांच्या आहेत. त्यांना दररोज रात्री तीनदा जाग येत असे, नेहमी त्याच वेळेस. त्यांना थकवा, बेचैनी वाटत होती आणि त्यांची झोप इतकी कमी का झाली हे त्यांना कळत नव्हते. त्यांना वाटले की हे फक्त वय आहे. पण मग त्यांनी सकाळी बहुतेक पाणी प्यायला सुरुवात केली आणि संध्याकाळी 6:30 नंतर पिणे थांबवले. एक आठवड्यातच त्या सलग 7 तास झोपू लागल्या. त्या हसल्या आणि म्हणाल्या, माझे शरीर अजूनही इतके ताजेतवाने वाटू शकते हे मला माहीत नव्हते. आणि हाच संदेश मला आज तुम्हाला द्यायचा आहे. तुमच्या शरीराने तुमच्यावर हार मानलेली नाही. त्याला अजूनही आराम कसा करायचा, बरे कसं व्हायचं आणि संतुलन कसं मिळवायचं हे आठवते. कधी कधी त्याला फक्त तुमचा आधार लागतो, जो हळुवारपणे, संयमाने आणि प्रेमाने दिला जातो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.